PratikGandhi आणि Patralekhaa यांची अप्रतिम कामगिरी. नमस्कार मित्रांनो, आज आपण नुकताच प्रदर्शित झालेल्या फुले चित्रपटाबद्दल बोलणार आहोत, जो JyotibaPhule आणि SavitribaiPhule यांच्या प्रेरणादायी प्रवासाला पडद्यावर आणतो. चला तर वेळ न घालवता सुरू करूया स्टोरी. फुले हा एकोणीसव्या शतकातील महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवर आधारित एक बायोग्राफिकल ड्रामा आहे. हा चित्रपट JyotibaPhule, PratikGandhi आणि SavitribaiPhule, Patralekhaa यांच्या आयुष्याला दर्शवतो, ज्यांनी जातीय भेदभाव आणि स्त्री शिक्षणासाठी क्रांतिकारी पावलं उचलली. चित्रपट एक हजार आठशे सत्त्याण्णवच्या प्लेगपासून सुरू होतो आणि फ्लॅशबॅकमध्ये त्यांच्या संघर्ष, लढा आणि समाज सुधारणेसाठीच्या योगदानाला दाखवतो. ही कथा केवळ प्रेरणा देत नाही, तर आजच्या काळातही तितकीच महत्त्वाची आहे. परफॉर्मन्सेस. PratikGandhi यांनी JyotibaPhule यांच्या भूमिकेत जीव ओतला आहे. त्यांचा शांत पण प्रभावी अभिनय तुम्हाला पात्राशी जोडतो. Patralekhaa सावित्रीबाईच्या भूमिकेत कमाल आहे, विशेषतः त्यांच्या भावनिक आणि उत्साही दृश्यांमध्ये. विनय पाठक, सुशील पांडे आणि इतर सहाय्यक कलाकारही चांगली कामगिरी करतात. प्रत्येक पात्र तुम्हाला त्या काळात घेऊन जातं. डायरेक्शन, सिनेमॅटोग्राफी. अनंत महादेवन यांचं दिग्दर्शन संयमित आणि प्रामाणिक आहे. चित्रपटात कोणताही अनावश्यक ड्रामा नाही, ज्यामुळे तो अधिक खास ठरतो. सिनेमॅटोग्राफी एकोणीसव्या शतकातील महाराष्ट्राला जिवंत करते. रंग, वेशभूषा आणि सेट डिझाईन तुम्हाला त्या काळात घेऊन जातात. तथापि काही ठिकाणी चित्रपटाचा वेग थोडा मंद वाटू शकतो. म्युझिक. रोहन रोहन यांचं पार्श्वसंगीत कथेसोबत वाहतं. धून लागी सारखी गाणी ठीक आहेत, पण फार लक्षात राहत नाहीत. तरीही संगीत चित्रपटाचा मूड कायम ठेवतं. हा एक महत्त्वाचा आणि प्रेरणादायी चित्रपट आहे, जो ज्योतिबा आणि SavitribaiPhule यांना सुंदर श्रद्धांजली देतो. जर तुम्हाला बायोपिक्स आणि इतिहासात रस असेल तर हा चित्रपट नक्की बघा. होय, विशेषतः जर तुम्हाला समाजाला आरसा दाखवणाऱ्या कथा आवडत असतील. कुटुंबासोबत थिएटरमध्ये बघण्यायोग्य आहे. आणि हो, हा चित्रपट बघितल्यावर तुम्हाला सत्यशोधक समाज आणि फुले दाम्पत्याबद्दल आणखी वाचायला आवडेल. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही फुले बघितलात का? तुम्हाला तो कसा वाटला? कमेंट्समध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या पुनरुच्चारात भेटू, तोपर्यंत जय फुले.